Hello guys, good morning all my dear friends. विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी आज हे छोटे छोटे शब्द, वर्ड, वर्ड म्हणजे शब्द, लक्षात ठेवा, इंग्लिश आपोआप येईल. कोणते सर शब्द? अहो, हे शब्द मी लिहिलेत ना, ते तुम्ही काय करा, पाठ करा आणि त्याचा आपल्याला त्या शब्दांचा वाक्यामध्ये कुठं उपयोग होतो हे आधी शोधा. उगाच कोणते आता हे बघा, इथे जवळपास मी 10-12 वाक्य लिहित ना, तर ते प्रत्येक वाक्याचं आपण वाक्य बघतो आपण, त्यामध्ये कुठेतरी असते एखाद्या शब्द वाक्यामध्ये, पण त्या वाक्याचा नेमका कसा उपयोग होतो, how to use this words in sentence. बघा, वाक्यामध्ये हे शब्द कसे वापरावं सर? जसं की समजा इव्हन म्हणजे सुद्धा आहे, also म्हणजे सुद्धा आहे, पण त्या ठिकाणी पहा दज म्हणजे म्हणून आहे, हेन्स म्हणजे म्हणून आहे, पण हे शब्द आपण कधी आणि कोणत्या वेळी घ्यावं? पहा, टाइम is मनी, म्हणजे पहा वेळेवरती आपण ते शब्द नाही घेतले ना, म्हणजे योग्य ठिकाणी, म्हणजे त्या योग्य जागेवर आपण तो शब्द नाही घेतला तर आपलं वाक्य बिनार्थी होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, I am doing humble request for your children's bright future. Watch full video. मी तुम्हाला नम्र विनंती का करतो मित्रांनो, की तुमचे छोटे छोटे बाळ आहेत ना, त्या बाळांना आतापासून हे असे शब्द शिकवा, म्हणजे त्यांचं जे आहे ना वाक्याची रचना ती कधीच चुकणार नाही. म्हणून मी तुम्हाला सांगत असतो, वॉच फुल व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडला तर म्हणतात पुन्हा पहा, माझा एक शब्दच पहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी आधी कसं असं म्हणत नाही, व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करायचा आहे. आलं लक्षात? बघा, आपण या ठिकाणी आता एक एक शब्द घेऊया आणि त्या प्रत्येक शब्द, तो प्रत्येक शब्द कोणत्या वाक्यामध्ये कसा मी वापरतो बघा. आणि तुम्हाला पण मित्रांनो असंच मी एखादं वाक्य सांगणार आहे, मग तुम्हाला पण दुसरे वाक्य तयार करायचे तर नाही तर सरने एक वाक्य सांगितलं झालं एवढंच पाठ. ॲज म्हणजे जसे की, आता as you know, as you know म्हणजे जसं की तुम्हाला माहित आहे, मी सांगितलेलं तुम्हाला समजत आहे असं मी समजतो ना तुम्हाला. मग जसे की म्हणजे जसे की म्हणजे काय, ॲज you know, जसे की तुम्हाला माहित आहे. म्हणजे पहा, जसे की कधी कधी घ्यायचं, when use this word in our sentence, हा शब्द आपण कधी घ्यायचा आहे मी तुम्हाला सांगतो ना. बघा, ॲज you know, तर मी एक वाक्य लिहितो समजा की आपण प्रत्येकाचं वाक्य घेऊ. ॲज म्हणजे जसे की, इथं ॲज you know, काय आलं, ॲज म्हणजे जसे की तुम्हाला माहित आहे, ठीक आहे ना. हे झालं याचं एक वाक्य. आता बा एल्स म्हणजे काय, ELS, else म्हणजे आणखी. आता आणखी म्हणजे काय सर, आणखीला आपण कोणतं वाक्य घेऊ शकतो sir? What else do you want. पहा, what else do you want.
म्हणजे आणखी तुला काय पाहिजे, हे का नाही? एखाद्या आपण जेवत असताना पंक्तीला बसली ना किंवा आपण सोबत जेवताना, बाळा तुला आणखी काय पाहिजे? What else do you want, हे का नाही? म्हणजे तुला काय पाहिजे, what do you want म्हणजे तुला काय पाहिजे. पण इथं काय येईल? What else do you want, आणखी तुला काय पाहिजे. म्हणजे पहा, हे शब्द फार महत्वाचा आहे की आपल्याला त्या ठिकाणी बोलत असताना यूज करायचा आहे. आपण पुस्तक घेतो, काय घेतो ना सामान, एखादा वडील म्हणते बाळा तुला अजून काय पाहिजे रे, तर मग इथं आपण एल्स वापरायचा आहे. पुढचा आहे डज. डज म्हणजे काय मुलांनो? पहा, एक वाक्य सांगतो, मला लक्षात येईल. He study. पहा, ही म्हणजे कोण नाही, ही म्हणजे तो, स्टडी म्हणजे अभ्यास. He study hard म्हणजे काय मित्रांनो? HARD, hard म्हणजे कठीण परिश्रम, आहे का नाही? नंतर काय येईल? Thus, THUS, thus. पहा, He study hard, त्याने भरपूर अभ्यास केला, का नाही? हार्ड म्हणजे काय? कठीण म्हणजे जास्त परिश्रमानं अभ्यास केला. मग दस म्हणजे काय? दस म्हणजे म्हणून. म्हणून काय झालं त्याला मग sir? He pass the exam, he pass the exam. I hope मी सांगितले तुम्हाला समजत असेल. बघा मित्रांनो, आता पुढे पहा, पुढचं वाक्य आपण लिस्ट नाही तर. लिस्ट म्हणजे काय? नाही तर. मग हे वाक्य बोलत असताना मित्रांनो आपण काय काय वेळेस पहा, बरेच आपण वाक्य बोलतो पण त्याचा वापर करतो. He walk slowly. पहा, लक्ष द्या, He walk slowly. पहा, तो हळू चालला. ऐका, lest he should fall, lest he should fall. पहा, तो हळू चालला नसता तर काय झालं असतं? तो म्हणजे तो हळू चालला नसता तर तो पडला असता, हे का नाही? आता पुढे पहा, इव्हन. इव्हन म्हणजे सुद्धा. आता इव्हनचा उपयोग आपण कधी करतो मित्रांनो? बघा बरं इथं इव्हन म्हणजे सुद्धा. आता हे करत असताना मित्रांनो आपल्याला त्या वाक्यामध्ये कुठं घ्यायचा शब्द हा यायला, even I can do it. पहा, even EVEN, even I can do it. पहा, एखादा मुलगा नदीमध्ये पोहत आहे ना, मग आपण म्हणायचं even I can do it, म्हणजे मी ते करू शकतो, म्हणजे काय? मी पोहू शकतो. Even I can swim, even I can speak English fluently. पहा, लहान मुलं म्हणतात, sir even I can speak, read this sentence. किती सोपं बरं. इव्हन म्हणजे मी सुद्धा आहे का नाही? इव्हन म्हणजे सुद्धा. आता पुढचं आहे आता लाईक म्हणजे आवडणे. लक्षात ठेवा, लाईक म्हणजे आवडणे, पण अलाईक म्हणजे सारखे, हे लक्षात ठेवा. कारण बऱ्याच मुलांच्या डोक्यामध्ये गोंधळ आहे, लाईक आला सर, पण अलाईक म्हणजे काय? तर अलाईक म्हणजे सारखे. कोणासारखं सर? तुझ्यासारखं, माझ्यासारखं? Do you want to speak alike me? Yes yes, what do you speak? काय बोलत हो? हा बघा इकडे मी सांगतो तुम्हाला की तुम्हाला पण वाटते ना माझ्यासारखं बोलावं इंग्लिश म्हणून. Yes sir, I want speak English but my basic is not complete. म्हणून तुम्हाला सांगतो की मित्रांनो, तुमचा पाया पक्का करायचा असेल तर आपले माझे बेसिक पासूनचे व्हिडिओ आहेत ना, तुम्ही अवश्य पहा बरं. तिथं काय होईल तुम्हाला मग, तुमचं एकदा बेसिक पक्का झालं ना तर तुम्हाला इंग्लिश बोलायला काही अडचण जाणार नाही. आता बघा या ठिकाणी आपण पुढचा मुद्दा बोलत असावा की the twins look alike. पहा, the twins look alike म्हणजे काय मित्रांनो? ट्विन्स म्हणजे काय सांग मला? TWINS, twins म्हणजे काय? जुळे, जुळे. पहा, जुळे सारखे. The twins look alike म्हणजे काय रे? जुळे दोन भाऊ असतात ना, ते सारखे दिसतात. तुम्ही पहा, एखादी जुळे भावंड असतात ना, दोघांची चेहरा, ही आहे गणेश का ही आहे रमेश, दोन भाऊ असतात ना, तर त्यांचं काही कळत नाही. म्हणून आपण त्या ठिकाणी असा अलाईकचा अ नाही, एकच घ्यायचा शब्द. म्हणजे अ कसं होईल म्हणजे अलाईक लांब घ्यायचा नाही, अ जवळ घ्यायचा. अलाईक म्हणजे इथं घेतलं तर कसं होईल तुम्हाला पण कन्फ्युज होईल. अलाईक म्हणजे सारखे. पुढे पहा आता हेन्स, हेन्स म्हणजे म्हणून. आता हेन्स आपण कधी वापरावं सर? हेन्स वापरत असताना म्हणून जेव्हा आपण एखादं वाक्य घेतो ना, तर त्या ठिकाणी आपल्याला तो हेन्स हा शब्द वापरायचा आहे. The train वे, पहा, the train was delayed. Delay. पहा, ट्रेन वॉज डिलेड कशामुळे रे? कशामुळे? Hence the late arrival.
Hence पहा, the train was delayed. Delay म्हणजे काय मुलांनो? काय बरोबर, डिलेड म्हणजे लेट आणि हेन्स म्हणजे काय? म्हणून. म्हणजे the train was delayed hence. Train उशिरा का आली मुलांनो? सांग बरं. The late arrival, the थांबाय, the late arrival. Train उशिरा आल्यामुळे लेट झाली आहे का नाही? ट्रेन उशिरा आली पुन्हा या ठिकाणी ती लेट झालेली आहे. उशिरा आल्यामुळं गाडी लेट होती का नाही? तसं आपल्या या ठिकाणी हा शब्द हेन्स म्हणायचा आहे, म्हणून हा शब्द घ्यायचा आहे. पुढचा आहे yet म्हणजे अजून. She hasn't called me yet. पहा, she hasn't called me yet. She hasn't called me yet म्हणजे काय? तिने मला अजून फोन केलेला नाही किंवा कॉल केलेला नाही असं आपल्याला बोलायचं आहे. पुढे घ्या, नेक्स्ट 9 नंबर काय? हे yet झाल्यावर काय येईल? Despite. Despite म्हणजे काय मित्रांनो? पहा, despite the rain we went for a walk. एक मिनिट, Despite कुठे? असू नाही, असू नाही. हा, पुढचं वाक्य पहा मुलांनो. Despite म्हणजे काय? असू नाही. आता हे वाक्य कसं येणार सर? Despite the rain. पहा, despite the rain. पहा बरं काय, पाऊस असूनही काय झालं? पाऊस असूनही we went to for a walk. We went to, we went, despite the rain we went for a walk. म्हणजे पाऊस असून सुद्धा आम्ही फिरायला गेलो, हे लक्षात ठेवा.
मित्रांनो, बघा आता.
पुढे आहे until. Until म्हणजे काय? जोपर्यंत किंवा तोपर्यंत. जेव्हा आपण बोलतो ना जोपर्यंत म्हणजे काय? I will wait until you come. I will wait until you come. I will wait until you come. लहान मुलं म्हणतात ना बाळा, I will wait until you come, म्हणजे जोपर्यंत तू येत नाहीस ना तोपर्यंत मी तुझी वाट बघतो, आहे का नाही? लहान मुलांचं असते पहा, I will wait until you come. मोठी माणसं जास्त वाट पाहत नाहीत, पण लहान मुलं पहा, छोटं छोटं बाळ असतात ना, आपल्या मित्राची लई काळजी घेतात. काय म्हणतात मग? I will wait until you come, म्हणजे तू जोपर्यंत येत नाहीस ना तोपर्यंत मी तुझी वाट बघणार. पुढे आहे also सुद्धा. बघा, also म्हणजे काय? सुद्धा. मग कसं म्हणायचं सर आल्सोचा? आल्सोचं एखादं वाक्य सांगा. She is intelligent. पहा, she is पहा, INTELLIGENT. पहा बरं, इंटेलिजंट म्हणजे काय? काय बाळा? बुद्धिमान, हुशार. She is intelligent बघा, and she is also kind, and she is also kind म्हणजे काय बरं? ती बुद्धिमान आहे, ती हुशार आहे, अँड आणि ती नाही, ती बुद्धिमान असून सुद्धा, also म्हणजे सुद्धा येईल ना. She is intelligent, ती बुद्धिमान आहे, आणि she is also kind, आणि ती दयाळू सुद्धा आहे. पहा, वाक्य लक्षात ठेवा, काय म्हणते? She is intelligent, ती बुद्धिमान आहे, आणि she is also kind, आणि ती दयाळू सुद्धा आहे, असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणायचं आहे. मित्रांनो, वाक्याची आपल्याला रचना आली पाहिजे आणि त्याचा अर्थ सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी सांगत असतो. आता शेवटचं बघा, व्हाईल. व्हाईल म्हणजे जरी. पहा, व्हाईल I tired. पहा, व्हाईल I tired. पहा, व्हाईल I tired म्हणजे काय? मी जरी थकलो असलो, आहे का नाही, तरी काय करतो? I will finish my work, I will finish. मित्रांनो पहा, मी जरी थकले असलो ना, किती थकून आलो तरी मी तुमचा क्लास इथे सोडत नसतो. सकाळी सकाळी किती गडबड असली ना, तर अगोदर मी तुमचा एक सकाळी क्लास घेत असतो. अशा प्रकारे पहा, म्हणजे काय? व्हाईल I tired, मी जरी थकलो असलो तरी मी I will finish my work, म्हणजे मी माझं काम करेन. विल आलो काय? करीन, आहे का नाही? हे लक्षात ठेवा, हा शब्द फार महत्वाचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा. Thank you for watching. धन्यवाद.